नालासोपाऱ्यातील संतोष भवन इथं सावत्र वडिलांकडून होणाऱ्या लैंगिक अत्याचाराला कंटाळून एका तरुणीनं वडिलांवर चाकून हल्ला केला. सोमवारी दुपारी तीनच्या सुमारास नालासोपारा पूर्वेच्या संतोष भवन इथं ही घटना घडली आहे. या हल्ल्यात मुलीचे वडील गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात मुंबईच्या शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. चोवीस वर्षीय तरुणी नालासोपारा पूर्वेच्या संतोष भवन येथील सर्वोदय नगर चाळीत राहत होते. तुळिंज पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिच्या आईनं दुसरं लग्न केलं होतं. तिचे सावत्र वडील रमेश भारती हे मागील दोन वर्षापासून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होते. सोमवारी देखील त्यांनी तिच्यावर शरीर संबंध बनवण्यासाठी दबाव टाकला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रमेश भारती यांनी शरीर संबंधाची मागणी केल्यावर तिनं हल्ल्याची योजना बनवली. हे करण्यासाठी लाज वाटते असं सांगून तिच्या वडिलांच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि मग अचानक हल्ला केला आणि गुप्तांग कापून टाकलं. रक्तबंबाळ अवस्थेत रमेश भारती घराबाहेर गेला तेव्हा तिनं रस्त्यात गाठून त्याच्यावर सपासप वार केले. माझ्यावर लैंगिक अत्याचार करत असल्यानं मी हल्ला केला असं तिनं लोकांना सांगितले. हातात चाकू घेऊन फिरत असलेल्या या तरुणीचा व्हिडिओ देखील स्थानिकांनी काढला असून सध्या तुळिंज पोलिसांनी तिला ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे.